नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चीज ब्रेड बॉल. तर त्यासाठी लागणारे साहित्य, मी हे मोझरेला चीज घेतलेलं आहे. साधं चीज खिसून घेतलं तरी चालेल. लसूण, एक छोटा टोमॅटो. आपण चिली फ्लेक्स बनवणार आहोत, त्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. कांदा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि ब्रेड घेतलेला आहे. चला तर मग आपण बनवूया चीज ब्रेड बॉल. कोथिंबीर आपण कट करून घेणार आहोत, लसूण कट करायचा, एक छोटा टोमॅटो पण कट करणार आहोत आणि कांदा पण कट करून घेणार आहोत. आता हे सगळं साहित्य मी कट करून घेतलेलं आहे. आता आपण ते मोझरेला चीजमध्ये टाकूया. आता मी टाकत आहे कांदा. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत कट केलेला टोमॅटो. एकदम छोटा कट करून घेतला आहे मी, अर्धाच घेतलेला आहे टोमॅटो. आता आपण त्यामध्ये टाकूया कट केलेलं लसूण, थोडी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे बारीक, ती टाकायची. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत मीठ, चवीनुसार मीठ टाकत आहे मी. आणि ते बारीक केलेलं चिली फ्लेक्स टाकणार आहोत तिखटसाठी. आता आपण हे चांगलं छान मिक्स करून घेणार आहोत. मोझरेला चीज नसेल तर तुम्ही साधं चीज क्यूब भेटतं मार्केटमध्ये, ते आणून खिसून टाकलं तरी चालेल किंवा हाताने छोटं बारीक केलं तरी चालेल. असं छान एकजीव करून घ्यायचं. आता मी ब्रेडच्या साईडचं कट करून घेत आहे चारी साईड. आता तो ब्रेड पाण्यामध्ये डीप करायचा. असा एकावर एक ठेवायचा हाफमध्ये, त्याचं पाणी सगळं काढून घ्यायचं. आता हे मिक्सचर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याचा असा बॉल बनवायचा गोल.
त्याला असा बॉल बनवून घ्यायचा. बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण हे कट केलेलं मिक्सर आहे, हे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत त्याला वरून मॅरिनेट करण्यासाठी. आता आपण एका ब्रेडने रॅप करणार आहोत. बघा, बघा, हे एवढा बनतोय एक ब्रेड घेतल्यावरती आणि दोन ब्रेड घेतल्यावरती साईज एवढी होते. हा छोटा होता आणि हा मोठा होता. तर तुम्हाला जसं हवा असेल तसं साईजनुसार तुम्ही. मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण त्या चीज बॉलला कोटिंग करून घेऊया. आपण चीज बॉल तळून घेणार आहोत. तेल तापलेलं आहे.
वाव, सुंदर.
परत तळू, थांबतो, बंद कर. हे बघा, मी चीज बॉल तळून घेत आहे. असा ब्राऊन कलर आला की तो काढून घ्यायचा. हे बघा, छान ब्राऊन कलर येत आहे. आता आपण काढून घेऊ.
बटन दाबलं का? हे बघा, चीज रोल एकदम छान झाला आहे, चीजी मस्त. तुम्ही पण टिफिनसाठी ट्राय करू शकता. एकदम लहान मुलांना तुम्ही हेल्दी recipe, मुलांसाठी झटपट टिफिनसाठी नाश्ता, पौष्टिक नाश्ता झटपट बनवू शकता. अशाच नवनवीन recipe साठी स्नेहाच.